Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज 1 जानेवारी 2025 म्हणजेच नववर्ष सुरू झालेलं आहे. तर ह्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुखासमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. Wish you happy new years 2025. तर आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I had wound. I had wound. I had wound. मला दुखापत होती. दुखापत होती. म्हणजेच आपण काय करत आहोत आज, तर आज हॅड टू हॅवच्या भूतकाळी रूपापासून, हॅडपासून कसे वाक्य तयार होतात तर ते मी आपणास शिकवत आहे. तर कर्ता आय घेतला, हॅड हे टू हॅवचं भूतकाळी रूप घेतलेलं आहे आणि उंड म्हणजे दुखापत. दुखापत ही काय कर्म आहे. त्यानंतर दुसरं वाक्य, I had a sapota. I had a sapota. माझ्याकडे चिकू होता, म्हणजेच चिकूचे फळ होते. I had sapota, माझ्याकडे चिकू होता. Number 3, she had active. She had active. ती कार्यरत होती. They had acidity. They had acidity. त्यांना अम्लपित्त होते.
अम्लपित्त होते. Number fifth, we had surety. We had surety. आम्हाला खात्री होती. आम्हाला खात्री होती. Rama had surety. रामाला खात्री होती. He had a strong man. तो मजबूत माणूस होता. It had a stone. ते दगड होते. ते दगड होते. We had a car. आमच्याकडे कार होती. You had gone to Pune. तुम्ही पुण्याला गेला होता. तर ह्या वाक्यामध्ये आपण काय केलेलं आहे? ह्या वाक्यामध्ये टू हॅवच्या भूतकाळी रूपाचा म्हणजेच हॅडचा आपण वापर केलेला आहे. हॅडपासून ही सर्व वाक्य आपण बनवले आहेत. I had wound, I had a sapota, she had a active, they had Acidity. We had surety. Rama had surety. He had a strong man. तो मजबूत माणूस होता. It had a stone. We had a car. आमच्याकडे कार होती. You had gone to Pune. तुम्ही पुण्याला गेला होता. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि ह्या वाक्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.